शाळेचे पेपर संपले की आपल्याला आठवण होते ती म्हणजे आपल्या मामाच्या गावाची. तिसरीचे पेपर संपले होते आणि गावाकडे जाण्याची ओढ काही थांबत नव्हती. परीक्षा संपण्याच्या आधीच आठवडाभर सारखे सारखे फोन करायचो, आजोबा तुम्ही कधी घ्यायला येणार, कधी येणार घ्यायला. अशा प्रकारे एकदाचे पेपर संपले आणि आजोबा खरंच घ्यायला आले. पुणे भगवानगड या ST बसने आम्ही गावाकडे रवाना झालो. गावात गेल्यानंतर खराखुरा उन्हाळा सुरू झाला होता. आम्ही गावात म्हणजे अगदी रानात राहायचो. रात्री मातीच्या कुशीत झोपण्याचा जो आनंद असतो तो काही औरच असतो. आंब्याचा मोहर दरवळायला लागलेला असायचा. सकाळी सकाळी कोकिळेच्या कुहूकुहू आवाजाने झोपेतून उठायचं. ते अनुभव मनाला अलगद स्पर्शून जायचे. दिवस नेहमीसारखेच जात होते. गावातली मजा काही औरच होती. नदीवर पोहायला जाणं, परत यायचं, सावंगाड्यांसोबत क्रिकेट खेळायची आणि दुपारी उन्हात 1 रुपयाची पेप्सी खाणं हे आमचं दररोजचं रुटीन होतं. वडिलांनाही सुट्टी लागली. मग आई आणि बाबा दोघंही गावात आले. आई बाबा गावात राहायचे आणि मी मामाकडे रानात. तिथली मजा वेगळीच वाटायची. मी लहान होतो, सरासरी 8-9 वर्षाचा असेन. उन्हाळ्यात पेप्सी खायची म्हणून आम्ही आधीच काचेच्या बाटल्या आणि लोखंडी पत्रे वगैरे जमा करून ठेवायचो. आईस्क्रीमवाला दिसला की लांबूनच आवाज द्यायचा आणि त्याच्या गारीगार वस्तू विकत घ्यायच्या. त्या दिवशी अमावस्या होती. आईने सकाळी इडलीसाठी पीठ भिजवून ठेवलं होतं. रात्री इडली मिळणार म्हणून मी खूपच आनंदात होतो. तसं तर आम्ही इडली सकाळीच खायचो नाश्ता म्हणून, पण त्या दिवशी आईने रात्री केली होती. दिवसभर खेळून धावपळ करून झाल्यावर रात्री गावात आईकडे गेलो. आईने मस्तपैकी इडलीचं भांडं लावून ठेवलं होतं आणि इडल्या तयारसुद्धा झाल्या होत्या. पण आई म्हणाली, राजा जा आणि आपल्या आजी आजोबांना रानात जाऊन इडल्या देऊ ये. त्यावेळेस रात्रीचे 8:30 वाजले होते. मी भुकेने खूपच त्रासलो होतो, पण आजी आजोबांसाठी इडली नेणं भाग होतं. त्यांची प्रेम, त्यांची माया कोणत्याही शब्दात व्यक्त करू शकत नाही आणि मी सुद्धा आईला नकार देऊ शकत नव्हतो. मी म्हणालो, ठीक आहे, मी घेऊन जातो आणि लगेच परत येतो. आईने इडल्या एका डब्यात भरून दिल्या आणि त्यासोबत चटणीसुद्धा दिली. सावकाश जा आणि लवकर ये, अशी तिने मला बजावणी केली.
गावापासून रानातलं घर सुमारे 1 किलोमीटर अंतरावर होतं. मी लहान होतो, मनात काही भीती किंवा शंका नव्हती. आईने मला सांगितलं होतं, कोणाच्याही घरी थांबू नको, कारण तिला ठाऊक होतं मी एकदा बाहेर पडलो की कुठे ना कुठे गप्पा करत खेळत फिरत थांबणारच. पण त्यावेळेस मला खूप भूक लागली होती आणि इडल्या गार होतील या भीतीने मी पटापट रानाच्या दिशेने चालायला सुरुवात केली. रस्त्यातून जात असताना एक मोठं पाण्याचं तळं लागायचं आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूंना बाबळीची झाडं दिसायची. त्यातलं एक एवढं मोठं झाड होतं की गावातले लोक म्हणायचे, इथे अमावस्येला काहीतरी दिसतं. पण त्यावेळी माझ्या मनात काहीच विचार नव्हता. घाईघाईत रस्ता पार करून मी रानात पोहोचलो. आजीकडे डबा दिला आणि म्हणालो, आता मी निघतो. पण आजी म्हणाली, थोडं थांब, 2-4 आंबे खाऊन जा. मग मी पटापट 2 आंबे फस्त केले, कारण मनात होती फक्त इडली खाण्याची ओढ. मग काय, तोंड आणि हात पुसत मी गावाकडे परत निघालो. ती रात्र होती अमावस्येची काळोखी रात्र. संपूर्ण आकाश काळाभोर ढगांनी आच्छादलेलं होतं. काहीही दिसत नव्हतं. माझ्याकडे जुन्या काळातली एक सायकल होती, जिच्यावर माझे पाय कधीच पुरत नव्हते. एक पाय पॅडलवर आणि दुसरा पाय त्या सायकलच्या नळीमधून. अशा विचित्र अवस्थेत मी सायकल चालवत चालवत गावाकडे निघालो होतो. रस्ता काळाकुट्ट होता, काहीच दिसत नव्हतं. बराच वेळ रानात पडून असल्यामुळे सायकलचं मी काही विशेष लक्ष घेतलं नव्हतं. अचानक सायकल थांबली. खाली वाकून पाहिलं तर टायर पंक्चर झालेला होता. मी सायकल ढकलत पुढे जाण्याचा प्रयत्न करत होतो. तेवढ्या तळ्याच्या बाजूच्या भिंतीची माती अचानक खाली सरकताना दिसली. पहिल्यांदा काही वाटलं नाही, पण काही क्षणात पुन्हा एकदा तशीच माती भिंतीवरून खाली सरकली. मला वाटलं एखादा प्राणी उन्हाच्या जोरामुळे पाणी प्यायला आला असावा, पण लगेचच लक्षात आलं, आज अमावस्या आहे. आता मात्र मनात धस्स झालं. मी स्वतःला सावरत तिथेच थांबलो. विचार केला, सायकल साईडला ठेवावी आणि पायापीठ करत घरी निघावं. पण सायकल तिथंच टाकून गेलो तर घरी आरडाओरडा बसेल याचीही मनात धास्ती होती. तळ्याच्या अगदी जवळून रस्ता जात होता. मी तळ्याकडे वळलो. तिथे गेल्यावर काहीच दिसत नव्हतं. मग मनात विचार आला, अरे यार, वाऱ्यामुळे माती सरकली असावी. तेवढ्यात पुढे जायला सुरुवात केली, पण काही सेकंदात गावातले लोक जसे सांगायचे तसं त्या काळसर सावली टाकणाऱ्या मोठ्या लिंबाच्या झाडाजवळ घंटी वाजल्याचा आवाज ऐकू यायला लागला. आता मात्र अंगावर सरकन घाम फुटला.
एकतर सायकल पंक्चर, मग तळ्याजवळची माती सरकणं आणि आता घंटीचा आवाज. आता तर भीती संपूर्ण अंगात शिरली होती. नेमकं काय चाललं आहे काहीच कळत नव्हतं, पण मन सांगत होतं रडून काही होणार नाही. मी मनातल्या मनात देवाचं नाव घेऊन जप करू लागलो. तेवढ्या झाडाच्या खोडाशेजारी कोणीतरी बसल्यासारखं दिसलं. गुडघ्यात डोकं खुपसून माझ्या हृदयाची धडधड मला स्पष्ट जाणवत होती. मी पटकन माझी नजर तेथून हटवली. मला वाटलं की माझा भास आहे, पण पुन्हा एकदा तसंच जाणवलं आणि मला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास उरला नाही की मी नेमका काय पाहतोय. अचानक घंटीच्या आवाजासोबत हसण्याचा आणि एका बाईच्या रडण्याचा आवाज ऐकू यायला लागला. आता मात्र माझ्या अंगातलं त्राणच गेलं, पण सायकल सोडून पळणं शक्य नव्हतं. एकतर सायकलचा जीव, जणू ती माझी जबाबदारीच होती आणि वरून घरच्यांची भीती. तेवढ्यात ती बाई बोलली, अरे थांब, कुठे पळतोयस? आम्ही तिघी इथेच आहोत, पळू नकोस, थांब. हे ऐकून मी पूर्ण स्तब्ध झालो होतो. डोकं सुन्न झालं होतं, काहीच विचार सुचत नव्हता. मी पळत होतो, पण राहून राहून त्या झाडाच्या जवळच येत होतो. पळता पळता दम लागला होता, तरीही गावाजवळ पोहोचत नव्हतो. जणू काही एका चकव्यात अडकलो होतो. कितीही पळालो तरी त्या झाडाच्या पुढे जायचं नावच घेत नव्हतो. माझ्या लक्षात आलं, हे काहीतरी विचित्र घडतंय आणि त्यामागे आजची अमावस्या नक्कीच कारणीभूत असावी. लहानपणी आजी आजोबांकडून अमावस्या, पौर्णिमा, भूतप्रेत अशा गोष्टी फक्त ऐकल्या होत्या, पण हे सगळं मी आज प्रत्यक्षात अनुभवत होतो. वेळ जवळपास 9:30ची झाली होती. तेवढ्यात एका बाईचा आवाज पुन्हा कानावर आला, अरे घाबरतोस काय? आम्ही तिघी तुला काहीच करणार नाही. आम्हाला ज्यांनी त्रास दिला त्यांचा सूड घेण्यासाठी आमची मदत कर फक्त. मी पूर्ण घाबरलो होतो. त्यातील त्या दोन स्त्रिया हसत होत्या आणि एक बाई रडत होती. नेमकं काय चाललं काही कळत नव्हतं. त्यांचा माझ्याशी संवाद साधायचा प्रयत्न सुरू होता, पण माझ्या तोंडून एकही शब्द फुटत नव्हता. घामाने पूर्ण भिजलो होतो. वरून आकाशात ढगांचा कडकडाट सुरू झाला होता आणि परिसरातली लाईटसुद्धा गेली होती. सायकल माझ्या हातातून सुटून खाली पडली होती. मी फक्त त्यांचे आवाज ऐकत होतो.
दिसत होत्या फक्त काळसर सावल्या. चेहऱ्यांचा, शरीराचा काहीच थांगपत्ता नव्हता. कोणी प्रत्यक्षात तिथं नव्हतं, फक्त आवाज आणि त्या भयंकर सावल्या. मग त्यांनी सांगायला सुरुवात केली. एकेकाळी आमच्या नवऱ्याने आम्हाला छळलं, आमच्यावर अमानुष अत्याचार केले. शेवटी एका रात्री त्याने मला विहिरीत ढकलून मारून टाकलं. त्यात मी, माझी बहीण आणि एक लहान मुलीचा समावेश होता. आम्हा तिघींच्या आत्म्यांना मुक्तता मिळाली नव्हती. त्यामुळे नवऱ्याचा सूड घेण्यासाठी अमावस्येच्या रात्री या वाटेवर येणाऱ्यांना अडवून त्यांच्याकडून मदतीची विनंती करत असतो. त्या मोठ्याने ओरडून सांगत होत्या. हे सगळं मी फक्त कथांमध्ये ऐकलं होतं, पण मी आता प्रत्यक्ष अनुभवत होतो. 9 वर्षाचा मी आणि समोर असा भयावह प्रकार, काहीही समजत नव्हतं. सुमारे 10 मिनिटं हा प्रकार सुरूच होता. त्यांचं हसणं, रडणं आणि त्या घंटीचा खणखणाट. अचानक एकदम झपकन लाईट चमकली आणि समोरून एक टू व्हीलर घेऊन कोणीतरी येताना दिसलं. तो गाडी थांबून म्हणाला, काय रे येड्या, एवढ्या रात्री एकटाच कुठं फिरतोयस? गावाकडे चाललायस का? चल पटकन बस. अंधाऱ्या अमावस्येच्या रात्री या रस्त्यानं येऊ नये. घरच्यांनी सांगितलं नाही का तुला? गाडीची लाईट जशी त्या सावल्यांवर पडली तशा त्या तिघी अचानक नाहीशा झाल्या. घंटीचा आवाजही बंद झाला. बहुतेक प्रकाशामुळे किंवा वाऱ्याच्या झुळकीने त्या अदृश्य झाल्या असाव्यात. गाडीवरून येणारे माझ्या गावातलेच होते, गायत्रीचे वडील. त्यांनी माझ्या ओल्या कपड्यांकडे पाहून शंका घेतली. लवकर गाडीवर बस, त्यांनी सांगितलं. सायकल त्यांनी गाडीला बांधली आणि मला गाडीत बसून गावाकडे निघाले. घरी नेऊन त्यांनीच मला आईकडे सोडलं. आई दारातच वाट पाहत होती. गायत्रीच्या वडिलांनी जरा रागातच माझ्या आईला म्हटलं, तुम्हाला माहीत नव्हतं का अमावस्या आहे म्हणून? आणि अमावस्येच्या रात्री लेकराला एकटं सोडायचं नसतं आणि रानातला रस्ता तो तर तुम्हाला माहीतच आहे. आईच्या चेहऱ्यावर भीती होती. तिला शंका आली होती, पण आज अमावस्या आहे हे तिच्या लक्षात आलं नव्हतं. मग लक्ष्मीने माझी नजर उतरवली आणि मला जेवायला ताट वाढलं. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण आता मात्र मी पूर्ण शांत झालो होतो. इडली संपवून आईच्या कुशीत विसावलो आणि मी गाढ झोपलो. त्या रात्रीनंतर मी ठाम निश्चय केला, अंधाऱ्या रात्री एकटं बाहेर कधीच पडायचं नाही. आईच्या कुशीत झोपून गेलेल्या त्या रात्री मला काही विचित्र स्वप्न पडली. घडलेली सगळी घटना मनात पुन्हा पुन्हा झणझणून उठत होती. त्या काळ्या सावल्या, झाडाजवळची घंटा, बाईचा रडवलेला आवाज, सगळं मला आठवत होतं.
सकाळ झाली. सूर्य डोक्यावर येईपर्यंत मी झोपूनच होतो. आईने उठवलं, तोंड धुवायला लावलं आणि माझ्या कपाळावर कुंकवाचा टिळा लावला. पण तिच्या चेहऱ्यावर अजूनही चिंता स्पष्ट दिसत होती. आईने माझघरातल्या देवघरात बसवून गोड साखर, तुळशीपत्र आणि गंगेचं पाणी माझ्या अंगावर शिंपडलं. आजोबांनी एक लांबचा हनुमान चालिसा वाचला. वातावरण थोडं प्रसन्न झालं, पण माझ्या मनात कालच्या रात्रीची ती प्रत्येक घटना एक तपशीलवार चित्रासारखी कोरली गेली होती. पण त्या घटनेनं माझं बालपण एका क्षणात संपवलं होतं. त्या दिवसानंतर घरात सगळं पूर्ववत सुरू झालं. मी शाळेत जाऊ लागलो, मित्रांसोबत खेळू लागलो. पण रात्री झोपताना त्या झाडाखालची घंटा, ती सावली, ते हसणं आणि रडणं सगळं मनात यायचं. माझं वागणं थोडं विचित्र झालं होतं. मी एकटा कुठेही जायचो नाही आणि कोणी अमावस्या असा शब्द उच्चारला तरी माझं काळीज दडपून जायचं. काही दिवसांनी आजीच्या तोंडून एक कथा ऐकली. ती म्हणाली, आपल्या गावात पूर्वी एक विहीर होती, ज्यात एका पुरुषाने आपली बायको, तिची बहीण आणि त्यांच्या लहान मुलीला ढकलून दिलं होतं. तो म्हणे फारच क्रूर होता. लोक म्हणायचे की त्यांचा आत्मा अजूनही त्या रस्त्यावर तसाच भटकतो. त्यांच्याकडून अन्याय करणाऱ्यावर सूड उगवला जातो, पण एखादा निरपराध त्यांच्या वाटेला आला तर ते त्याचं रक्षणही करतात. मी थरथरत आजीला विचारलं, आजी, हे खरं आहे का? आजी फक्त एवढंच म्हणाली, तू अनुभवलास का रे काही? मी काहीच उत्तर दिलं नाही, पण माझा चेहरा तिच्या सगळ्या शंकांचं उत्तर देत होता. 2 वर्ष उलटली. आता मी 10वीला होतो. घरचं वातावरण बदललं होतं, पण त्या अमावस्येच्या रात्रीचं सावट कधीच मनातून गेलं नव्हतं. एक दिवस अचानक बातमी समजली, आमच्या गावाच्या त्या झाडाजवळ जुनी विहीर आढळली. ती मातीने पूर्णपणे भरलेली होती. गावकऱ्यांनी काही कारणासाठी खोदकाम करताना ती सापडली. आणखी एक विचित्र म्हणजे त्या विहिरीत 3 सांगाडे सापडले होते. एक मोठ्या बाईचा, दुसरा थोडा छोटा आणि तिसरा अगदीच लहान, बहुधा एका मुलीचा. माझ्या अंगावर शहारे आले. हेच त्या सावल्यांचं सत्य होतं. त्यांना कोणी कधी शोधलं नव्हतं, पण त्या विहिरीतच अडकून राहिल्या होत्या. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.